उमेदवार आहे ते त्यांना भाजपानं पाठिंबा दिला असं त्यांनी केलं आहे एक असं आहे की एन डी एसोबत जाण्याचा मी निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे स्वाभाविकपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यात आणि ज्या ज्या ठिकाणी राज्याच्या बाहेर लढेल त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा हा भारतीय जनता पक्षाकडून मिळणार आहे सर दुसरं आहे की जागावाटा बदल्याप झालेल्या राज्याने कधीपर्यंत जागावाट्याचा तिढा सुटणार आहे आणि कधी उमेदवारी घोषणा कारण पहिल्या टप्प्यातलं मतदान जवळ आलेलं आहे जागा वाटपाचा तिढा काही राहिलेला नाही ऐंशी टक्क्याच्या बाबतीमध्ये जागाच्या संदर्भामध्ये अतिशय समन्वयपणाने त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे झालेल्या बाबतीमध्ये जी राहिलेली आहे ती अडचणी रुपया संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी संपेल आणि ती संपल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाने वीस जागांच्या वरती उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेले आहे आता राहिले तुटलेल्या अठ्ठावीस जागांच्या वरती उमेदवार जाहीर करणार ज्या जागा शिवसेनेच्याकडे येतील त्याच्या बाबतीमध्ये शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्यांचे उमेदवार त्या ठिकाणी घोषित करतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या जागा मिळतील त्याची सूचना अधिकृतपणाने राष्ट्रीय अध्यक्ष अधिददा हे प्रांताध्यक्ष असेल प्रफुल्ल असेल आम्ही सर्वजण त्या ठिकाणी निश्चितपणाने करू पण आम्हाला याची जाणीव आहे की आता पहिल्या टप्प्यातली अधिसूचना पूर्व विदर्भातली त्या ठिकाणी मिळालेली आहे त्यामुळे यादी लवकर घोषित करणं हे पुढच्या काही कालावधीमध्ये आहे तर काल सुद्धा वर्षावरती बैठक झालेली होती दोन्ही पक्ष महत्वाच्या पक्षाचे प्रमुख नेते सुद्धा होता त्यामध्ये मात्र ज्या ज्या ठिकाणी क्रीडा निर्माण झालेल्या त्यावरती चर्चा झाल्याची माहिती आहे बऱ्याच जागांवरती अजून क्रीडा कायम असल्याचं पाहायला मिळते त्याची अंतिम बैठक आहे की दिल्लीला ओळखतो आणि मग सांगितले की जेरा काही आहे एक बऱ्याच जागांवरती नाही ऐकू ते काम संपलेलं आहे राहिलेल्या जागांच्या असतो म्हणजे एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी चर्चा होईल कालसुद्धा आमची दीर्घकाळ बैठक झाली वस्तुती ती खरी आहे माननीय मुख्यमंत्री महोदय होते आदरणीय देवेंद्रजी होते आदरणीय अजितदादा होते निष्वता होतो चंद्रशेखरजी बावनकुळे होते प्रदीर्घ चर्चेतून आम्ही आगामी येणाऱ्या निवडणुका केवळ जागांच्या वाटपापुरतं सीमित नव्हे तर प्रचाराचं नियोजन एकंदरीत या संबंध निवडणुकीला सामोरं जात असताना घटक पक्षाला विश्वासात घेणं आणि मग महायुती म्हणून प्रचार जाण्याच्या दृष्टिकोन ज्या ज्या काय आवश्यक बाबी होत्या त्या गोष्टीवरती आम्ही सखोलपणे चर्चा केली त्या दृष्टिकोनातून उद्याच्या भवितव्यामध्ये अंमलबजावणी झालेली पाहायला मिळतो शिवता विजय शिवचारे आरोपवर आरोप करत आहे आज त्यांनी तुमच्यावर सुद्धा आरोप केला आणि दादावर सुद्धा केला अजित पवार हे शरद पवारमुळेच त्याची ओळख जी आहे अजित पवार शरद पवारमुळेच मोठी झाली असं त्यांनी वक्तव्य केलं तसंच सुनील तडकर यांनी फ्रॉड करून पैसे कमवले असा एक तुमच्यावर सुद्धा आरोप केलेला आहे कसं आहे की फार किंमत दिली की माणसाला स्वतःला असं वाटतं की आपण काहीतरी खूप मोठे आहोत याच्यापेक्षा विजय शिवकारांच्या कुठल्याही गोष्टीचं महत्त्व आम्ही त्या ठिकाणी देऊ इच्छित नाही त्यांच्या संदर्भातला निर्णय जो काही घ्यायचा असतो ते मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी घेतील माणसाच्या मनस्थितीवरती परिणाम झाला मग अशी वक्तव्य बाहेर पडतात त्याच्यापेक्षा वेगळे काही नाही नवीन गुरु तुमच्यासोबत येतोय म्हणते त्यांच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे बोल भेडू सारखा नवीन दिवस एक असं आहे की शेवटीची चर्चा राष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी सुरू आहे आणि कालच माध्यमांनी दाखवलं गेलं की काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं सुद्धा त्यांची चर्चा झाली बघूया आता एक दोन दिवसामध्ये मला स्वागत त्यांनीसुद्धा बैठक आज का उद्या काहीतरी बोलवल्यास बात आहे मला माहिती नाही त्या ठिकाणी पण त्या संदर्भातला सुद्धा जो काही निर्णय असेल काय दोन तीन दिवसामध्ये त्या बाबतीतली अंतिम गोष्ट होईल एक, एक असं की राजकारणातली समीकरणं ही बदलत असतात केवळ आमच्या सीमित आरोप केलेत असत ना का भाग नाही ज्यांच्या समय ते इच्छितात त्यांच्या बाबतीतली सुद्धा त्यांची भक्तीभर काय काय ठिकाणी असू शकतात राजकारणामध्ये होत असतो आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एकत्रित असलेल्या पक्षांनी एकमेकांच्या आरोप केले नाहीत का उद्धव ठाकरेंनी काँग्रेसवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आरोप केले आहेत का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यावेळेच्या उद्धवजींच्यावरती आरोप केले नाहीत काँग्रेस ती केले नाहीत का राजकारणामध्ये होत असतं आणि त्याला ती राजकारणातली एक ती अपरिअर्थ आहे असं पण त्या ठिकाणी सर्वांनी मानावं धन्यवाद हिंदी में जाना चाहेंगे सीट शेयरिंग का जो फॉर्मूला है वो अब तक तय नहीं हो पाया है ए, लगातार मीटिंगों का दौर जारी है कल रात को भी आपकी मीटिंग हुई थी सागर बंगले पर गए हुए थे क्या कोई जो है निष्कर्ष निकला है कोई फॉर्मूला तय हुआ है सर क्योंकि एक नया पार्टनर आप लोगों के साथ आने की बात हो रही है राज ठाकरे भी आ रहे हैं तो उन सब कुछ बातों को लेकर कोई चर्चा हुई कुछ फाइनल हुआ हमारी मीटिंग सागर पे नहीं होगी हमारी मीटिंग वर्षा पे होगी मैं वहाँ के राज्य के मुख्यमंत्री थे उप मुख्यमंत्री थे मैं भी था चंद्रशेखर जी भवन के थे मैं आपको इतना दिलाना चाहता हूँ बात करना चाहता हूँ कि कल या परसों तक सीटों का बंटवारा वहाँ पे हो जाएगा नए पार्टनर आ रहे कि नहीं रहे आ रहे हैं इसके बारे में भी जो कुछ निर्णय लेना है दो दिन के अंदर वहाँ साफ हफ्ते सीट शेयरिंग यहाँ पर तय होगी कि दिल्ली में होगी अजीत पवार साहब क्या दिल्ली में जाने वाले हैं इस बारे में भी कोई चर्चा हुई है देखिए दिल्ली में ही इसके बारे में अंतिम फैसला वहाँ पे हो जाएगा शायद कल या परसों बारह शरद पवार सभापति सभ तुम्हारे टीका आम पक्ष ही तो चिन्ह ही तो सभेत वक्तव्य शरद पवार एक है कि आदरणीय पवार साहब जे जे मत प्रकट करते व्यक्त करती हमारे सदर्भा बोलना नहीं मैंने अगोदर क्या जाहिर कर पक्षा भूमिका राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष मनु राष्ट्र हित ठेवत लोकशाहीच्या मार्गाच्या माध्यमातून आणि समाजसाहेबांनी जो विचार दिला त्या माध्यमातून दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जी भूमिका घेतली त्या भूमिकेवरती निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं विधानसभा अध्यक्षांनी केलं आणि परवासुद्धा आपण जर काय पाहाल तर सर्वोच्च न्यायालयानेसुद्धा तऱ्हेचं शिक्कामोर्तब त्या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यामुळे स्वाभाविकपणाने ज्यावेळेला निवडणुकीचा प्रचार चालू होत असतो त्या त्यावेळेला तशापैकी वक्तव्य त्या ठिकाणी होत असतात त्यापेक्षा मला त्या बाबतीमध्ये अधिक मत काय प्रदर्शित करायचं नाही आहे निवडणुका सुरू होतील प्रचाराच्या तोफातील त्यावेळेला त्या संदर्भामध्ये असेल की आमची जी काय बाजू असेल ते आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर निश्चितपणे त्या ठिकाणी मांडली